कोल्हापूर येथे आर एस पी नागरी संरक्षण जिल्हा वार्षिक शिबिर येथील उषाराजे हायस्कूल येथे पार पडलं. या शिबिरासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील तीस ते पस्तीस शाळांचे तेराशे छात्र शिबिरार्थी उपस्थित होते. या शिबिरात संचलन, वाहतूक सिग्नल, पदकवायत यासारख्या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये आळते, तालुका हातकणंगले येथील बाळासाहेब पाटील दादा हायस्कूल आळतेच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं. यामध्ये परेड संचलन मुले मुली प्रथम क्रमांक, पदक पदकवायत मुले मुली ग्रामीण विभाग प्रथम क्रमांक, सिग्नल पी टी द्वितीय क्रमांक, तर कुमार पार्श्व अमित मजलेकर याची परेड कमांडर म्हणून निवड करण्यात आली. वरील सर्व छात्र सैनिकांना संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, सर्व सदस्य तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक श्री शिखरे सर, पर्यवेक्षक श्री केंगाळे सर व आर एस पी प्रमुख व्ही आर पाटील सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.